नाचणी मी सकाळी भिजत घातली होती धुवून स्वच्छ आणि रात्रभर पण पाण्यातच ठेवली होती. आज सकाळी ती उपसली आहे आणि वाळत घातली. आता ही छान वाळली की मग आपल्याला ही दळून घ्यायची आहे.
आणि करायचं काय यापासून?
नाचणीचे पापड.
अरे वा.
नाचणी छान वाळली आता. आता ही मिक्सरच्या भांड्यात ना फिरवून घ्यायची आणि पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे सगळं. नाचणी सगळी मिक्सरला फिरवून दळून मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलं आहे सगळं. आणि हे असं चोथा राहतो ना वरती, तो दळणात वगैरे कशात टाकून द्यायचा किंवा पक्ष्यांना खायला घालायचा, पण तो घ्यायचा नाही आहे. आणि अगदी मैद्याच्या चाळणीने बारीक चाळून घ्यायचा आहे. 350 ग्रॅम नाचणीचं पीठ आहे. हे मी भिजत घातलं होतं, मग ते वाळवलं, दळून आणलं आणि चाळून घेतले बारीक पिठाच्या चाळणीने. आता इथे 150 ग्रॅम हे घेतलं आहे मी, तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपले साधे तांदूळ असतात ना इडलीचे, तेच आहेत. तर हे 150 ग्रॅम आहे. तर हे याच्यात घालून मिक्स करणार आहे. आणि म्हणजे एका भांड्यात का सगळं घेतलं की मला तेवढंच मोजून पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी एक भांडं बरोबर तेवढ्या मापाचं घेतलं आहे. आता एवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. इथे जाड बुडाची कढई घेतली आहे. जेवढं पीठ घेतलं तेवढंच पाणी घेतलं आहे आणि एक्स्ट्रा पाणी लागतं कारण नाचणी थोडी जून होती माझी जुनी, त्यामुळं थोडं एक्स्ट्रा घेतलं आहे. हे काढून घ्यायचं परत, भांडभर पाणी जास्त घातलं आहे तर भांडभर काढून घ्यायचं आहे आणि मळताना आपल्याला ते लागू शकतं परत वाफ घेताना. पाण्याला उकळी आली, गॅस जरा बारीक करते आणि जे जास्त पाणी घातलं होतं ते थोडं काढून घेते. आता याच्यामध्ये घालायचे मसाले, 1 चमचा मीठ, 1 चमचा तीळ, थोडंसं पाव चमचा हिंग, अर्धा चमचा पापडखार आणि अर्धा चमचा जिरेपूड. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये पीठ टाकून द्यायचं. हे 5 मिनिटं मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे गरम पाणी आपण जे काढून घेतलं होतं एक्स्ट्राचं ते याच्यात घालायचं आणि परत एक 5-5 मिनिटं याला दोनदा वाफ द्यायची, 10 मिनिटं.
एवढा.
5 मिनिटं चांगली दमदमीत वाफ दिली आहे. हे राहिलेलं पाणी पण आपण याच्यामध्ये घालून टाकू. म्हणजे 1 कप पाणी जास्त घेतलं मी आणि याला परत चांगलं हटवून घेऊया.
5-5 मिनटं असं झाकण ठेवून आणि पाणी घालून मी वाफ घेतली आहे. आणि आता यातलं अर्ध पीठ मी काढून घेणार आहे, जास्त नाही घ्यायचं आहे, थोडं थोडं घेऊन मळायचं आहे. कापड ओलं करून घेतलं, पिळून घेतलं चांगलं आणि त्याच्यामध्ये हे घालून मळून घ्यायचं पीठ आपल्याला थोडं थोडं. बाकीचं पुन्हा झाकून ठेवणार आहे मी. 10 मिनटं चांगली वाफ दिल्यानंतर गॅस बंद केला. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि तांब्याने असं करायचं, कारण ते खूप गरम असतं ना, हाताला चटके बसतील म्हणून असं छान मळून घ्यायचं आहे तांब्याने रगडून रगडून. गरम आहे तोच कोमट कोमट असे गोळे करून घ्यायचे आणि पटपट पापड पापड यंत्रातनं करून घ्यायचे. हे 7 नंबरचं पुरी यंत्र आहे, पापड यंत्र. तर याच्यामध्ये गोळी ठेवली आणि मी छोट्या छोट्याच गोळ्या केल्या, मला ते खूप मोठे मोठे पापड नको होते म्हणून. आणि मग असेच लगेचच इथेच वाळत घातलेत मी, टेबलवरच हे करायला घेतलंय. असे सगळे पापड आपल्याला करून घ्यायचे पटपट. हे असं ठेवलं ना की ते व्यवस्थित निघतं खरं. पापड उचलायचं नाही, प्लास्टिकच टाकायचं तसं. नाचणीचं पीठ केल्यानंतर ते वस्त्रगाळ करायचं, म्हणजे पातळ फडक्यातनं गाळून चाळून घ्यायला लागतं. 350 ग्रॅम नाचणी घेतलेली आणि 150 ग्रॅम तांदळाचं पीठ होतं, म्हणजे हे अर्धा किलो झालं. याच्यामध्ये 80 पापड होतात. हे पीठ जे होतं त्या पिठाच्या दुप्पट पाणी उकळी करायला ठेवायचं असतं, उकड घ्यायला. आणि ती उकड घेतल्यानंतर पुन्हा एकदा ती उकड गोळा करून चांगला त्याचा तो कुकरला डब्यामध्ये ठेवून त्याच्याही 2 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे ते पीठ छान मऊ होतं आणि जास्त मळावं लागत नाही आणि पापडसुद्धा छान पातळ होतात.
नाचणीचे पापड परवा संध्याकाळी केले होते आणि आज दिवसभर त्याला वरती टेरेसवरती ऊन दिलं आहे. आता हे आपण तळून बघूयात कसे होत आहेत ते. आपले हे नाचणीचे पापड तयार आहेत. नक्की ट्राय करा. नाचणीचे पापड अतिशय healthy आहे.